नमस्कार शेतकरी मित्रांनो, सायरा डेअरी फार्म या चॅनलला आपले हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओला चालू करण्याच्या पूर्वी आपण सायरा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण येणारे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी जाणून घेतलेले आहे.
राम राम मामा.
राम राम राम.
ही म्हशी जात कोणती मामा?
मसाल मुरा.
मुर्रा. कितीपर्यंत देणार तुम्ही?
ही 1.10 पर्यंत.
बरं, दूध द्यायची क्षमता किती तिची?
ही 14 लिटर.
14 लिटर का?
हा.
फायनल कुठपर्यंत देणार?
1.5 पर्यंत देऊ.
बरं, जर शेतकरी मित्रांना तुमच्याकडून जर म्हशी घ्यायच्या असल्या तर मग तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर काही?
9921 घ्या ना.
9921 9531 55.
9531 55.
नाव काय तुमचं?
पांडुरंग शिरसाट.
पांडुरंग शिरसाट. राहणार कुठं?
राजेगाव रोड.
राजेगाव रोड. धन्यवाद दादा. हो, किंमत किती सांगितली?
जोड्याची का एकीची?
जोड्यांची.
6 लाख रुपये.
दूध किती देणी?
दूध ही 18 ते 20 लिटर.
20 लिटर देऊ शकते का?
हो, 20 लिटर, 18 20.
व्हरायटी कोणती हिची व्हरायटी?
ही जाफरा.
जाफरा का?
जाफराबादी.
खाली काय तिच्या?
आता पारड्यात दोन्ही.
दोन्ही पारड्याचे का? सरासरी कितपर्यंत देणार तुम्ही?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होते.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. नाव काय बोलले दादा तुमचं? नाव काय बोल?
घोडेगाव.
काय नाव बोलले?
खंडू सरपंच घोडेगाव.
खंडू सरपंच घोडेगाव. Mobile number?
8329 701533.
8329 701533. यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या म्हशी मिळतात. नंबर डिस्क्रिप्शन दिलेला आहे.